नमस्कार मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही आलो आहे सोलापूरमध्ये श्री सिद्धेश्वर मंदिर पाहण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत आज सोलापूरला आणि सोलापूरच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहोत. आज आपण सकाळी उतरलो आहे स्टेशनला आणि चाललो आहे सिद्धेश्वर मंदिराकडे. ऑटो पकडली मी आणि माझी बायको. आम्ही दोघं मिळून रिक्षामध्ये बसलो आणि सोलापूरच्या निसर्गाचा आनंद घेत रिक्षामधून आम्ही सोलापूरच्या सिद्धेश्वर देवस्थानाकडे निघालो. देवस्थानाजवळ पोचायच्या आधी आम्हाला एक तिथे समोरच तलाव दिसलं, जे की त्या मंदिराच्या बाजूलाच आहे आणि आम्हाला फ्रेशसुद्धा व्हायचं होतं. आम्ही सकाळी आलो होतो, तर मग आम्ही विचार करत होतो आता रिक्षातून उतरल्यावर कसं काय करायचं. तर तिथे यात्रिक निवास होतं समोरच. तर मग आम्ही यात्रिक निवासमध्ये गेलो आणि फ्रेश झालो. तिथे काहीतरी 50 रुपये घेतात वाटतं, चार्ज आहे. बॅग वगैरे ठेवायचे पैसे आहेत, 100 रुपये आहेत सॉरी. तर पैसे घेतले आमचे बॅग वगैरे, आम्ही फ्रेश आंघोळ वगैरे करून देवस्थानाकडे जाण्यासाठी छानसे कपडे घातले. म्हणून पण छानशी साडी नेसली होती. तर मग आम्ही पहिले ठरवलं तलावाकडे जाऊया, तलाव पाहूया. तर तलावात समोरच ना एक बदक तरंगत होतं, मस्त बदक पोहत होतं. तिथं एक काका होते, मग त्यांना फोटो काढायला सांगितले. मग समोर एक बदक दिसलं, ते पाण्यामध्ये छान पोहत होतं. मग समोरचा नजारा एकदम छान होता. मग मंदिर पण दिसत होतं आम्हाला. मग आम्ही ठरवलं चला आता मग मंदिराकडे निघूया. मंदिराकडे निघालो तर तिथे गेट होता लोखंडी. आम्हाला वाटलं एंट्री वगैरे करून जायचं, तसं काय नाही, डायरेक्ट एंट्री आहे आतमध्ये. मग निघालो आता आतमध्ये जायला आम्ही. तिथून एक ओटीचं सामान घेतलं आणि मग तिथे चप्पल वगैरे ठेवले आम्ही. मंदिराकडे आतमध्ये जात असताना लांब सडक असा संपूर्ण स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे मंदिराकडे जाताना. आणि जो मंदिर आहे तो पूर्ण दगडी बांधकाम आहे. इथे आपल्याला ओटीचं सगळं सामान मिळतं. त्या काकांनी जिथे आम्हाला ओट्या दिल्या तिथंच त्यांनी पैसे आणि चप्पल वगैरे सगळं घेतले आणि आमच्याकडून चप्पल वगैरे तिथे ठेवायला सांगितली. मग आम्ही ठेवल्या आणि चालत चालत आम्ही निघालो. तलाव आहे दोन्ही साईडनी. तर मग ते मंदिर असं चौरस आकाराचं आहे आणि छान दगडी बांधकाम वगैरे आहे, लांबून छान वाटत होतं. मग गेलो पुढे पुढे आणि आपल्याला पाय धुण्याची सोय जी आहे ती छान आहे. म्हणजे वेगळं पाणी घेऊन आपल्याला पाय धुवायचे तर असं नाही, त्यांनी पाईपाची सिस्टीम केली, पाय पाण्याखाली सोडायचे, मग पाय आपले वॉश होतात आणि मग आपण पुढे जातो.
तर आम्ही असं करत करत चालत मग मंदिराच्या भिंती पाहिल्या. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची लगेच आठवण झाली, कारण किल्ल्यांवरती सुद्धा असेच दगडी बांधकाम असतात. समोर गेलो तर आम्हाला अमृतलिंग, त्याच्यानंतरला शंकर महादेवाच्या पिंडी पाहायला मिळाल्या. नंदी महाराज होते तिकडे समोर. तर मनीने फूल दुर्वा आणि हे सगळं वाहून आम्ही दर्शन घेतलं. मग मणी तिथे पूजा करत होती. एक समोर अमृतलिंग होतं, तिथे सगळेजण पाया पडत होते. गणपती बाप्पाचं मंदिर होतं छोटंसं, तर तिथे आम्ही दर्शन घेतलं. बाकी सगळे मूर्त्यांमधले देव कोरीव काम केलेले आणि शंकराच्या पिंड्या असं मनीने काहीतरी कानात सांगितलं नंदीच्या. आता बघूया कधीपर्यंत होतं आहे ते. तर मग आम्ही तिथून निघालो पुढे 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 पुढे.
देवतांचे फोटो आहेत. समोरच आम्हाला किल्ला दिसला. त्यावरती महाराज व मावळे असा किल्ला सजवला आहे. रुद्राक्षांनी सजवलेली स्वामींची प्रतिमा देखील आहे.
आम्ही निघालो अक्कलकोटवरून गाणगापूरला, ते की कर्नाटकमध्ये आहे. आणि शेवटी आम्ही कर्नाटकला पोचलोच. शेवटी आम्ही 2 तासांनी तिथे पोचलोच, पण येताना रस्त्यांमुळे आमची हालत खूप झाली होती. पण मंदिर कुठे आहे हा सुद्धा प्रश्न पडला होता. मग आम्ही विचारत विचारत मंदिरापर्यंत पोचलो. मंदिराजवळ गेल्यावरती आजूबाजूला जशी सगळीकडे पूजेचं सामान किंवा प्रसादीचं दुकानं अशी सगळीकडे होती. मग समोर एक मोठंच्या मोठं वडाचं झाडसुद्धा होतं. मग नंतरला आम्ही आतमध्ये गेलो, रांग लावली आपल्या देवाच्या दर्शनासाठी. रांगेमध्ये उभे असताना खिडकीला खूप सारे दोरे बांधलेले सुद्धा पाहायला मिळाले. तर असं सांगतात की इथे आपण जी इच्छा मागू ती पूर्ण होते आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या खिडकीला खूप सारे दोरे बांधलेले पाहायला मिळाले. रांगेत आमचा खूप शेवटचा नंबर होता, माणसं पण कमी होती. मग रांगेमधून आम्ही हळूहळू पुढे गेलो आणि शेवटी मग नंतरला मंदिराचं वरचं घुमट आमच्या हाताला किंवा डाव्या साईडला आमच्या दिसलं. मग आम्हाला समजलं की आपण आता मंदिराच्या वरच्या साईडला आहोत. त्यानंतरला जशी जशी रांग पुढे जात होती तसं तसं मंदिर एकदम आपल्याला समजत होतं की बाबा दगडी बांधकाम आहे. पण मंदिराच्या संपूर्ण बाजूला स्टीलनं एक तुरुंगासारखं जसं असतं ना तसं स्टील लावलेली आहे बाजूला चारी साईडने. त्याच्यामुळे मंदिराच्या आतमध्ये असं अचानकपणे डायरेक्ट कोणी प्रवास करू शकत नाही किंवा मंदिराच्या आतमध्ये कोणी येऊ शकत नाही, रांगेतूनच यावं लागतं. पण मंदिराच्या जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण आतमध्ये कॅमेरा नव्हतो घेऊन गेलो. मग देवाचं दर्शन एका छोट्याशा खिडकीमधून किंवा एक छोटासा होल ठेवलेला आहे, तिथून आपल्या देवाचं दर्शन मिळतं आणि मग आपण देवाला बाहेर टीव्हीवरती सुद्धा पाहू शकतो. तर अशा प्रकारे आमचं गाणगापुरामधलं श्री दत्तांचं दर्शन झालं. तिथून आम्ही मंदिराच्या बाहेर पडत असताना सेम जसं की ते स्टीलचे रील्स की काय बोलतात मला माहिती नाही, त्याच्यातून आपण बाहेर पडलो आणि मग मंदिराच्या प्रांगणात पोहोचलो. तर आपल्याला बाहेर TV दिसेल, तर TV दिसल्यावरती आपल्याला दत्तांचं TVवरती सुद्धा दर्शन होतं. अशा प्रकारे आम्ही तिथे देवाचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तिथे प्रांगणामध्ये खूप मोठं प्रांगण आहे आपलं देवाचं मंदिराचं, पण खूप जुनं मंदिर आहे आणि एकदम भाविकांचं श्रद्धास्थान आहे. पण इथे सुधारणा अशी चांगल्या प्रकारे झालेली नाही आहे. म्हणजे रस्ते म्हणा किंवा आता खूप जण लोकं येतात, पण तिथे वॉशरूमची वगैरे पण सोय बेकार आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला तिथे एकदम वेगळंच वाटलं. खूप लांब लांबून इथे भाविक येत असतात, त्यामुळे रस्ते खरंच होणं गरजेचं आहे. तर आम्ही मंदिरामध्ये नंतरला दर्शन घेऊन आलो, थोडा वेळ मंदिरामध्ये थांबलो आणि मग आम्ही निघालो आता बाहेर जायला. आम्हाला पुढच्या प्रवासाला सुद्धा जायचं होतं. बाकी देवाचा जास्त इतिहास असा आपल्याला कुठच्या साईटवरून आपण सांगू नाही शकत किंवा बोलू नाही शकत, कारण ते लोकं आपल्या ऑडिओ क्लिप ऐकतात आणि मग आपल्या चॅनलवरती कॉपीराईटचा क्लेम वगैरे देऊ शकतात. त्याच्यामुळे आपण देवाचा इतिहास असा सांगू नाही शकत. तर तुम्ही आपल्या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. श्री दत्त मंदिराचं आपण दर्शन घेतलं, खूप चांगलं वाटलं. फक्त देवाच्या ठिकाणी जाताना तिथले थोडेसे रस्ते किंवा चांगले झाले पाहिजेत, कारण हे महाराष्ट्रामध्ये येत नाही, कर्नाटक बॉर्डरमध्ये येतं. त्याच्यामुळे आपण महाराष्ट्र बॉर्डरमधून दुसऱ्या राज्यात गेलो होतो. हा पहिलाच आपला अनुभव.
मित्रांनो, तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. नमस्कार, तुमचं kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत तुळजापूर देवीच्या दर्शनाला. तर देवीबद्दलचा इतिहास मी तुम्हाला जास्त सांगणार नाही, कारण आपल्या देवीचा इतिहास विश्वविख्यात आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग. नमस्कार मंडळी, मी आणि मनाली तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आम्ही अक्कलकोटवरून तुळजापूरच्या बसमध्ये बसलो आणि तुळजापूरला पोहोचलो. तर आम्ही देवीच्या दर्शनाला आलो होतो. तुम्हाला देवीबद्दलचा फार इतिहास मी तुम्हाला सांगणार नाही, कारण आपल्या भवानी मातेचा इतिहास जगजाहीर आहे. तर खूप सारे भक्तगण आपल्या मातेच्या दर्शनाला आले होते आणि त्यात आम्ही सुद्धा होतो. समोरच आपण पाहतोय ते छत्रपती राजे शहाजी महाद्वार आहे आणि तिथून आपल्याला आतमध्ये जायचं होतं. आपण आतमध्ये आल्यावरती पुन्हा एकदा गडकिल्ल्यांसारख्या संपूर्ण भिंती आपल्याला दगडांच्या पाहायला मिळाल्या आणि खूप सारे भाविक दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळाले. तसेच आतमध्ये येण्यासाठी जसा द्वार आहे तसा बाहेर जाण्यासाठी राजमाता जिजाऊ द्वार आहे. तर या सगळ्याची व्हिडिओ घेऊन आम्ही पुढे निघालो. मनालीला सांगितलं की तू पुढे हो, मी मागून मागून येता येता व्हिडिओ करतो. आणि मग आम्ही पोचलो मातेच्या दर्शनाला. आणि आतमध्ये जात असताना खूप सारी गर्दी होती, त्याच्यामुळे मग आपल्याला व्यवस्थित व्हिडिओ करता नाही आल्या. तरीसुद्धा आम्ही प्रयत्न केलेले आहेत. तुम्हाला कशा वाटतात व्हिडिओ हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. मंदिराचं द्वार जय भवानी द्वार, त्याच्या लेफ्ट साईडला सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. उजव्या सोंडेचा गणपती येथे आपल्याला पाहायला मिळतो. आपण दर्शन घेतलं की आपल्याला पुढे मग आतमध्ये जायचं होतं. तुळजाभवानी मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी असून छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत. नाव तुळजाभवानी मंदिर, निर्माता महामंडलेश्वर मारडदेव कदम, जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराज, देवता तुळजाभवानी, वास्तुकला हेमाडपंथी, स्थान तुळजापूर, धाराशिव, महाराष्ट्र. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्रतेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांचे आराध्य देवता.
अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला असा दावा केला जातो. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्व. हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. तुळजाभवानी संबंधित सर्वांना जुना शिलालेख तुळजापूर तालुक्यातील काटी येथे इसवी सन 1397 सालच्या शिलालेखात पाहावयास मिळतो. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहिताचे अधिकार 153 पाळीकर भोपे कुडाळकडे आहेत. आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो, देवीचं दर्शन घेतलं, पण खूप रांग होती. मग आम्ही मुखदर्शन म्हणून एक दुसरा प्रवेशद्वार आहे, तर मग आम्ही तिकडून गेलो आणि तिकडून देवीचं दर्शन घेतलं. मग बाहेर आलो. फोटो काढायला आतमध्ये अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण आतमध्ये काहीच व्हिडिओ किंवा फोटो काढलेले नाही आहेत. बाहेर आलो आणि मंदिराची थोडीफार व्हिडिओ केली. बाहेर खूप भक्तगण होते, देवाची आराधना चालली होती, प्रसन्न वातावरण होतं आणि या वातावरणात आम्ही देवीचं दर्शन घेऊन आता आपल्याला दुसऱ्या प्रवासाला जायचं होतं. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. जय भवानी, जय शिवराय. येळकोट येळकोट, जय मल्हार. तर मंडळी, आपण आलेलो आहोत श्री मार्तंड देवस्थान जेजुरी येथे. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu, आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आम्ही आलेलो आहोत जेजुरीला आणि मंडळी, जेजुरी गडावरती आल्यावरती संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. देवाबद्दल इतिहास मी सांगणार नाही, कारण हा इतिहास तुम्हाला संपूर्ण माहिती आहे आणि जेजुरीबद्दलचा मी काय अजून वेगळा इतिहास सांगणार, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. येळकोट येळकोट, जय मल्हार.